कोकणातील प्रत्येक घटनेवर असणार आहे आमची नजर. शेती, राजकारण, समाजकारण, क्रीडा, मनोरंजन आणि बरच काही. आपण पाहताय कोकणातील वेगवान न्यूज चॅनल, KK news Konkan.
Roha तालुक्यातील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांची शेताच्या बांधावर जाऊन प्रांताधिकारी, तहसीलदार यांनी केली पाहणी, तातडीने पंचनामे करण्याचे दिले आदेश. रोहा तालुक्यात गेली 3-4 दिवस पावसाने घातलेल्या थैमानाने कोलाड खांब परिसरातील तिसे, चिंचवळी, वरसगाव, कोलाड, गोवे, मुठवली, शिरवली, पुगाव, पुईसह तालुक्यातील अन्य भागातील शेतकऱ्यांचे उन्हाळी हंगामातील उभ्या असलेल्या भात पिकांचे शेतात पाणी साचल्याने खूप मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले आहे. शेतकऱ्यांच्या हातातोंडाशी आलेला घास, मोत्यासारखी कणसं आदी अवकाळी पावसामुळे नुकसान झाले. त्यात अधिक त्याला जोडूनच 3 दिवस धुवाधार पाऊस कोसळल्याने येथील शेतकऱ्यांचे नुकसान झाले होते. त्याची पाहणी तसेच त्यांना धीर देण्यासाठी रोहा प्रांत अधिकारी खुटवड, प्रांताधिकारी देशमुख, कृषी अधिकारी, मंडळ अधिकारी यांनी मंगळवारी 27 मे रोजी तिसे येथे शेतीच्या बांधावर जाऊन त्यांच्या नुकसानीची पाहणी करून 100% नुकसानाचे सदरील नुकसानग्रस्त शेतकऱ्यांचे पंचनामे तातडीने करण्याचे आदेश प्रांत अधिकारी यांनी अधिकारी वर्गाला दिले.
तर हे भात काढणीला आलेलं होतं आणि अचानक अवकाळी पाऊस आणि लांबलेला पाऊस पण लांबला आणि अचानक मोसमी पाऊस पण सुरू झाला. त्याच्यामध्ये हे जे नुकसान झालेलं आहे तर ते आम्ही 100% त्याचे पंचनामे करणार आहोत आणि हे नुकसान 100%च आहे, आमच्या कृषी अधिकाऱ्यांचं पण म्हणणं आहे. तर त्याप्रमाणे पंचनामे करणार आहोत आम्ही आणि जे शासनाच्या दराने जे अनुदान जे देय आहे ते आम्ही सगळे देण्यासाठी प्रस्ताव शासनाला पाठवत आहोत.
20, 25, 20, 22,000, 22 क्विंटल भात काढतो आम्ही. हा मग खर्च जवळजवळ 25,000 एकरी, जवळजवळ 25,000 खर्च होतो एकरी पलीकडे जवळजवळ. ते ट्रॅक्टर अमुक तमुक घेतल्यानंतर तो खर्च सगळा होतो सगळा. मजुरी हल्ली मजुरी आज 400-500 रुपये मजुरी जाते जवळजवळ. अशा प्रकारे जवळ 25 ते 30 हजार पण एकरी खर्च होतो सगळा, जे ट्रॅक्टर घेऊन नांगरटी अमुक तमुक सर्व.
नाम को पहचान बनाना कोई आसान काम नहीं है। इसके लिए चाहिए मेहनत, लगन और भरोसा। और इसी भरोसे के साथ टैबा कैटरर्स एंड डेकोरेटर्स लेकर आए हैं आपके लिए सभी तरह के पार्टी फंक्शन, जैसे वेडिंग के लिए, प्री वेडिंग के लिए, हल्दी कार्यक्रम के लिए, बर्थडे पार्टी के लिए शानदार डेकोरेटिंग और कैटरिंग की सुविधा। फोटोग्राफी एंड वीडियोग्राफी के साथ साथ पूरी इवेंट प्लानिंग करते हैं बहुत ही premium quality and affordable rates पर। तो देर किस बात की, बुकिंग के लिए दिए गए नंबर पर आज ही कांटेक्ट करें।